राज्य स्थापनेची लहान के ते मंगळवार महाविद्यालय कला म्हणजे आपल्या समोर सादर करीत है. よろしくお願いします。 शुक्ल नाम संय शिशिर ऋतू फाल्गुन मध्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न होती असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडळातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला रामायण महाभारता सारख्या गोष्टी सांगायला सुरुवात या, या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमले जसे की दादूजी कोंडे बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालगया गळू लागले कधीच साम्राज्य उभी करू शकत नाही त्यासाठी तशी मावे घडवावे लागतात शिवऱ्यांनी असे सवंगट त्यापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालुसुरे सूर्याजी मालुसुरे यसाजी कंकर सूर्याजी काकडे बाजीजी आणि अशा अनेक सवंगल्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची thank you जवानांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत जवानांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत भावनेने संघटन करून राष्ट्रभावने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील देशा परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शक्तींचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत स्वराज्य स्थापन करीत आहोत यात तू आभास यश द्यावे यात तू आम्हा यश द्यावे हे राज्य व्हावे हे राज्य व्हावे हे तर श्रींची इच्छा ही तर श्रींची इच्छा रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गौरदौड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तरुण मानले पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुबान मंगल कोंडारा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर रडवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान

ुसेलखाने जिता जागताच्या न्यूज संहिताने कनतेला छापीत होत होणे शिवभाग टाकत चिरून सैन्य अफात आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात निघून जा काय म्हणाल साहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही जीव वाचणं गरजेचं आहे रायमा शिवा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जगांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमाला तरी बेहत्तर परंतु ब्याड त्याने पळून जाऊन

संग थी हाती घेतली पाहता पाहता पन्हाळ्यापर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला कोकणही ताब्यात घेतले सर्वत्र फक्त विजय विजय दिसू लागला हिंदवी स्वराज्य वाढू लागले काय म्हणावेत त्या स्वामी निष्ठेला पुढे राजांना आग्र्याला जावे लागेल औरंग्याच्या जा मगरपेटीतून निष्ठून आल्यावर तो हात दिलेल्या किल्ल्यापैकी कि जेव्हा फोंडाला घेण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून सुभेदार तानाजी मालुसरे पुढे आले काय म्हणावेत त्या त्यागाला ही मोहीम व्याज फक्त आधी लग्न कोंडाडाचं पग माझ्या राहिबाच यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची निष्ठेची त्यागाची समीर धारण करून आहुती घेतली अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजशी धारण केलेला भगवा व्रत सडवण्याची म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्याभिषेकाची साडेतीनशे वर्षाच्या काळ्या रात्रीनंतर नंतर वय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला eh ছত্রপতি শিবজি মহারাজ ছত্রপতি শি মহারাজ জয়